Kopargaon taluka education सोसायटीचे के.जे. सोमय्या वरिष्ठ व के.जे. रोहमारे कनिष्ठ महाविद्यालय, कोपरगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. सावित्रीबाई फुले विद्यापीठाचा उत्कृष्ट महाविद्यालय पुरस्कार प्राप्त महाविद्यालय. 2025-26 प्रवेश देणे सुरू आहे. BCom, BSc, BA व BSc in Artificial Intelligence and Machine Learning, AI and ML, BSc in Data Science व MSc in Analytical Chemistry हे नवीन अभ्यासक्रम सुरू. अत्याधुनिक सुविधा, उद्योगातील तज्ज्ञांसह अनुभवी उच्च शिक्षित व PhD पदवी प्राप्त प्राध्यापक, उत्कृष्ट शैक्षणिक परंपरा, आघाडीच्या कंपन्यांमध्ये प्लेसमेंटसाठी मदत. महत्त्वाकांक्षी विद्यार्थ्यांसाठी तयार केलेल्या अत्याधुनिक अभ्यासक्रमासह भविष्याकडे वाटचाल करा. 100% विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिपची सुविधा. विद्यार्थी व विद्यार्थिनींसाठी स्वतंत्र वसतिगृह व मेसची सुविधा, फ्री वायफाय सुविधा. अधिक माहितीसाठी आत्ताच संपर्क करा. के.जे. सोमय्या वरिष्ठ व के.जे. रोहमारे कनिष्ठ महाविद्यालय, कोपरगाव.
बळीराजासाठी चांगल्या पद्धतीचा पाऊस पडून भरघोस पिके बळीराजाच्या हाती यावे, सुख समृद्धी सगळीकडे नांदो असे साकडे आशुतोष काळे यांनी श्री विठ्ठलाला घातले आहे. कोपरगाव शहरातील आषाढी एकादशीनिमित्त कोपरगाव शहरामध्ये विविध ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन रविवारी 6 जुलै रोजी करण्यात आले होते. यामध्ये विविध ठिकाणी खिचडी वाटप मोठ्या उत्साहात आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते वितरण करत पार पडले आहे. आषाढी एकादशीनिमित्त कोपरगाव शहरात विविध सामाजिक संघटनांनी एकत्र येत भक्तिभावाने खिचडी, राजगिरा लाडू प्रसाद वाटपाचे आयोजन केले. नरसिंह प्रतिष्ठान परमवीर ग्रुप यांच्या वतीने आयोजित या उपक्रमाची सुरुवात आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते श्री विठ्ठलाच्या प्रतिमेची पूजा व आरती करून झाली. तसेच कोपरगाव तहसील कचेरी मैदान येथेही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विद्यार्थी सेनेच्या वतीनेही आषाढी एकादशीनिमित्त खिचडी आणि राजगिरा लाडू प्रसाद वाटप करण्यात आले. यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी स्वतः भक्तांना खिचडी प्रसाद वाटप करत भक्तिमय वातावरणात सहभाग घेतला. या कार्यक्रमात नरसिंह प्रतिष्ठान परमवीर ग्रुपचे सदस्य, कहार समाज बांधव, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सकल आंबेडकरी समाज, मुस्लिम बांधव तसेच सर्व जाती धर्मातील नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली व प्रसादाचा लाभ घेतला आहे. आषाढी एकादशीचे औचित्य साधून कोपरगावकरांनी सामाजिक ऐक्य व भक्तिभाव जपत मोठ्या उत्साहात हा पवित्र सण साजरा केला आहे.
आज सालाबादप्रमाणे नरसिंह प्रतिष्ठान तसेच परमवीर ग्रुपतर्फे खिचडी वाटपाचे आयोजन करण्यात आलेले होते. कोपरगाव शहरातील नागरिक बंधू भगिनी, त्याचप्रमाणे ज्ञात अज्ञात वर्गणीदार यांच्या सौजन्याने आणि संपूर्ण कार्यकर्ते सभासदांच्या मेहनतीने आजचा कार्यक्रम हा अतिशय उत्साहात संपन्न झालेला आहे. आजच्या या कार्यक्रमानिमित्त कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय श्री आशुतोष दादा काळे यांनीही या ठिकाणी भेट देऊन स्वतः खिचडीचे वाटप केले आहे. त्याचप्रमाणे कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे PSI police निरीक्षक रामचंद्र कुंभार साहेब हेही या ठिकाणी आले होते. या सर्व मान्यवरांच्या हस्ते प्रथमतः देवतेचे पूजन झाले. पूजन झाल्यानंतर आरती होऊन कोपरगाव शहरामधील तसेच तालुक्यामधील जे काही सन्मानार्थी व्यक्ती होते त्या सर्वांचा या ठिकाणी सन्मानही करण्यात आला आणि छोटे मोठे वाढदिवस होते तेही वाढदिवस साजरे करण्यात आले. अशा एकंदरीत सर्व मंगलमय वातावरणामध्ये अतिशय सुंदर असा खिचडी वाटपाचा कार्यक्रम आज नरसिंह प्रतिष्ठान परमवीर ग्रुप यांच्यातर्फे झालेला आहे. इथून पुढेही याच पद्धतीचे सामाजिक उपक्रम नरसिंह प्रतिष्ठान परमवीर ग्रुप अशाच पद्धतीने राबवत राहील अशी आशा करतो. जय हरी.
आज आषाढी एकादशी निमित्त माननीय आमदार आशुतोषदादा काळे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी खिचडी वाटपचा कार्यक्रम करण्यात आला आहे. तरी कोपरगाव नगरीतील सर्व भाविकांना आषाढी एकादशी निमित्त खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
ठिकाणी नरसिंह प्रतिष्ठानच्या वतीने आषाढी एकादशीच्या निमित्ताने खिचडी वाटप आणि फळांचं वाटप या ठिकाणी ठेवलेलं आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. या चांगला उपक्रम आषाढी एकादशीच्या निमित्ताने या ठिकाणी घेतला. धन्यवाद.
नाही, विठोबाला हे साकडं घालणार का यंदा लवकर पाऊस चालू झालेला आहे, तर चांगल्या पद्धतीचा पाऊस राहिलेल्या काळामध्ये सुद्धा पडू दे, सगळे धरणं भरू दे आणि सर्व बळीराजांचं चांगलं भविष्य राहू दे किंवा चांगला खरीप आणि रब्बी चांगला होऊ दे, चांगले पिकही होऊ दे, असं हे साकडं घालणार.